विदर्भाच्या मातीत त्रिदेव फिल्म प्रस्तुत के. संतोष कुमार लिखित व दिग्दर्शक एक क्षण विलक्षण या मराठी चित्रपटाची निर्मिती होणार असून यामध्ये 6 ते 20, 21 ते 39, 40 ते 60 या वयोगटातील विदर्भातील नवोदित स्त्री पुरुषांच्या ऑडिशन बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 ला घेण्यात येणार आहे. ऑडिशन नंतर कलावंताची निवड करण्यात येतील. ऑडिशन नंतर लवकरच शूटिंगला सुरुवात करण्यात येईल, असे त्रिदेव फिल्म प्रस्तुतचे के. संतोष कुमार यांनी दिनांक 26 सप्टेंबर 2024 ला यवतमाळ येथे झालेल्या बैठकीत ठरविण्यात आले. विदर्भ ही कलावंतांची भूमी असून या भूमीचे चित्रपटसृष्टीला अनेक दिग्गज कलावंत दिसलेत, परंतु तांत्रिक अडचणीमुळे विदर्भातील कलावंतांच्या प्रतिभा दुर्लक्षित राहिल्या आहे. विदर्भातील कलावंतांना संधी मिळावी याकरिता एक क्षण विलक्षण या मराठी चित्रपटातून नवोदित कलावंतांची वारणी लागणार आहे. व्यावसायिक रंगभूमीत सिनेमासृष्टी विदर्भाच्या बाबतीत नेहमीच उदासीन राहिली आहे. अशा प्रसंगी विदर्भाच्या मातीत एक क्षण विलक्षण या चित्रपटाची निर्मिती होणे म्हणजे नवोदित कलावंतांना प्रेरणा व आत्मविश्वास वाढवणारी ठरणार आहे. ऑडिशन करिता येणाऱ्या कलावंतांनी सकाळी 11 ते 12 या वेळेत रोटरी क्लब यवतमाळ या स्थळी पोहोचून नावे नोंदणी करायची आहे. 12 वाजता ऑडिशनला सुरुवात करण्यात येईल. या बैठकीला के. संतोष कुमार, सरला इंगळे, प्रतिभा पवार, दिलीप इंगळे, बापूराव रंगारी, नवनाथ दरोई, हर्षद विरकर, जनार्दन राठोड, सचिन व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपर्कासाठी सरला इंगळे 9834503316, प्रतिभा पवार 8788180203, नवनाथ दरोई 8999206806, संतोष कुमार 7620596688 या क्रमांकावर संपर्क साधावा. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.